अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये 2000च्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता: अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी, छत्रपती शिवाजी महाराज, मराठी मनाचे मानबिंदू वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, ज्यांनी या शिवजन्मभूमीच्या मातीमध्ये शिवसेनेचं रोपटं रुजवलं, वाढवलं, ते नामदार साबीरभाई शेख यांना वंदन करतो. आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार अवघ्या महाराष्ट्रामध्ये आज शिवसेना पक्ष संघटनेच्या वतीनं तहसील कार्यालयावरती निवेदन देण्याचा, आंदोलन करण्याचा आज सगळ्या राज्यामध्ये होत आहे. खरं तर महाराष्ट्रातील शेतकरी मेटाकुटीला आलाय. राजाने मारलं आणि पावसाने झोडपलं तर न्याय कोणाकडे मागायचा, अशी परिस्थिती आपल्या तालुक्यातल्याच नाही तर राज्यातल्या शेतकऱ्याची झालेली आहे. आपण सगळ्यांनी पाहिलंय, विशेष करून मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये आणि आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये देखील अतिवृष्टीनं शेतकरी मेटाकुटीला आलाय. कांद्याला भाव नाही, शेतमालाला भाव नाही, दुधाला भाव नाही, अशा सगळ्या आर्थिक अडचणीमध्ये शेतकरी सापडलेला आहे. आणि या आर्थिक अडचणीतून शेतकऱ्याला बाहेर काढण्यासाठी शिवसेनेच्या वतीनं हे आंदोलन करण्यात येत आहे. खरं तर मागच्या वर्षी जी विधानसभेची निवडणूक झाली त्यामध्ये आणि त्याच्यापूर्वीच्या निवडणुकीमध्ये देखील सगळ्या पक्षांनी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू अशा प्रकारचं अभिवचन आपल्या जाहीरनाम्यामध्ये दिलेलं होतं. आता जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी देखील शेतकऱ्यांच्या सातबारा कोरा करू अशा प्रकारचं निवेदन किंबहुना जाहीरनाम्यातून अभिवचन दिलेलं होतं. परंतु एक वर्ष उलटलंय, कोणत्याही प्रकारे शेतकऱ्याच्या अश्रू पुसण्याचं काम झालं नाही. मला जाणीवपूर्वक आणि अभिमानाने सांगावं वाटतंय की आदरणीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे हे ज्यावेळेला मुख्यमंत्री झाले त्यावेळेला या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये कर्जमाफी देण्याचं पुण्याचं काम त्यांच्या हातून घडलंय. त्याच काळामध्ये त्यांनी ज्या शेतकऱ्यांचं कर्ज थकीत नाही त्या शेतकऱ्यांना 50,000 सानुग्रह अनुदान देण्याचं मान्य केलं होतं. दुर्दैवाने पक्षफुटी झाली आणि सरकार गेलं, उद्धव साहेबांना मुख्यमंत्री पदावरून पाय उतार व्हावं लागलं. आज देखील आपल्या लोकांना, आपल्या शेतकऱ्यांना 50,000चा सानुग्रह अनुदान मिळालेलं नाही, ही खेदाची बाब आहे. आज राजकारणासाठी राजकारण करणारे अनेक आहेत, परंतु आदरणीय उद्धव साहेबांनी ज्या पद्धतीने शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्याचं काम केलं, कोरोनामध्ये आमच्या नागरिकांचा जीव वाचवण्याचं काम केलं, ते आज होताना दिसत नाही. फक्त कुरगुडे होते, हा काय म्हणाला म्हणून तो काय म्हणाला, यांनी हे बोलायचं, त्यांनी ते बोलायचं. पण आज आम्ही स्वतः शिवसेनेच्या वतीनं परांडा तालुक्यामध्ये मदत घेऊन गेलेलो होतो, त्यावेळेला आम्ही सगळी परिस्थिती पाहिलेली आहे. अत्यंत वाईट अवस्थेमध्ये तिथल्या शेतकऱ्यांचे प्रचंड आर्थिक नुकसान झाले, मानसिक हानी झालेली आहे. आणि त्यामध्ये काल मला वाटतं सरकारने काहीतरी घोषणा केली, परंतु ती तुटपुंजी आहे. महाराष्ट्रातला शेतकरी एवढ्या मोठ्या प्रमाणात आहे. आपल्या सगळ्यांना जाणीव असेल की एका एका उद्योगपतीचं कर्ज 50, 60, 70 हजार कोटीचं उद्योगपतींचे कर्ज या शासनाने, मग ते राज्याचं शासन असेल, केंद्राचं शासन असेल, यांनी माफ केलेत. परंतु शेतकऱ्यांना जाहीर करून देखील आजपर्यंत कोणत्याही प्रकारे कर्जमाफी देण्याचं काम या ठिकाणी होत नाही. आमची सरकारकडे मागणी आहे, तात्पुरती मलमपट्टी करून हे शेतकऱ्यांचं दुखणं बरं होणार नाही. तुम्ही पाहत असाल आपण सगळेजण की शेतामध्ये पाणी घुसलं, पीक गेलं म्हणून आत्महत्या देखील होऊ लागलेल्या आहेत. त्यामुळे माझी सरकारला विनंती आहे, 30,000, 31,000, 50,000 हे सोडून द्या, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा. त्याचं कारण असं आहे की तुम्ही जाहीरनाम्यामध्ये तसं वचन दिलेलं होतं, जाहीरनाम्यामध्ये तसं अभिवचन तुम्ही दिलं होतं, ते पूर्ण करा, अशी माझी या सरकारला विनंती आहे. दुसरी गोष्ट की आज आपण बघतोय सोयाबीनचा बाजार भाव पाहिला तर लाज वाटेल अशा प्रकारची परिस्थिती. 10 वर्षापूर्वी सोयाबीनला काय बाजार होता आणि आज काय बाजार आहे. 10 वर्षापूर्वी जो भाव होता त्याच्यापेक्षा कमी भाव आहे. कांद्याची परिस्थिती आपण बघतोय, 4-4, 6-6 महिने कांदे ठेवून आज तो सडला कांदा फेकून द्यावा लागतोय. किंबहुना 100 रुपये 10 किलोनी, म्हणजे 10 रुपये, 9 रुपये, 8 रुपये किलोनी कांदा विकावा लागतोय. शेतकऱ्याचा उत्पादन खर्च भागत नाही, खताच्या किमती वाढल्यात, औषधाच्या किमती वाढल्यात, उत्पादन खर्च वाढलाय, मजुरी वाढली आणि अशा सगळ्या याच्यामध्ये शेतकरी प्रचंड मेटाकुटीला आलेला आहे. म्हणून आमची विनंती आहे, आपदग्रस्त शेतकऱ्यांना तर तातडीची मदत कराच, परंतु या राज्यातल्या सरकारचं 100% कर्ज माफ करा अशा प्रकारची आम्ही मागणी सरकारकडे करतोय. आणि आजच्या दिवशी राज्यातल्या प्रत्येक तहसील कार्यावरती शिवसेनेच्या वतीनं उद्धव साहेबांच्या आदेशाने, आदित्य साहेबांच्या नेतृत्वाखाली आज हे आंदोलन होते. आपल्या तालुक्यातल्या अत्यंत महत्त्वाची आणि भीषण अशी परिस्थिती असलेली गोष्ट म्हणजे सध्या बिबट प्रवण क्षेत्र म्हणून अख्खा तालुका आपण पाहतोय. रोजच्या रोज दिवसातले 3, 4, 5 हल्ले होत आहेत. मग ते लहान बालकांवर असतील, शेतामध्ये काम करणाऱ्या महिला भगिनींवरती असतील, रस्त्याने चालणाऱ्या आमच्या बांधवांवरती असेल, आमचं पशुधनावरती असेल, रोजच्या रोज. आणि सरकार फक्त बघ्याची भूमिका घेते. अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे की सरकारला या प्रश्नाचं गांभीर्यच कळालेलं नाही. इथं माणसांना घराच्या बाहेर पडणं देखील शक्य नाही. जुन्नर सारख्या दाट लोकवस्तीच्या ठिकाणी देखील बिबट्या येऊन पोहोचलेला आहे. आज खरं तर बिबट्याचं घर आमची ऊसाची शेती आहे. मग आम्ही का ऊसाची शेती बंद करायची का? शेतकऱ्यांनी शेती पिकवायची बंद करायची का? मला वाटतं काल परवा कुठेतरी वन अधिकाऱ्यांनी सांगितले की कुत्रं पाळू नका, जनावरं पाळू नका, मग शेतकऱ्यांनी करायचं काय? अशा प्रकारची वाईट अवस्था शेतकऱ्याची झालेली आहे. म्हणजे आई जीव घालत नाही आणि बाग भीक मागू देत नाही, अशा प्रकारची परिस्थिती आमच्या शेतकरी बांधवांची झालेली आहे. माझी आपल्या माध्यमातून राज्य सरकारला, केंद्र सरकारला, आपल्या तालुक्याचे खासदार, आपल्या तालुक्याचे आमदार आणि खासदार यांना देखील विनंती आहे. हा प्रश्न ज्वलंत आहे. आम्हाला याची जाणीव आहे की वन विभागाचे अधिकारी देखील गुडघे टेकलेत, प्रशासनाने गुडघे टेकलेत, पण त्या तातडीनं त्या बिबट्याची इथून त्याला वनताराला ज्या पद्धतीनं 10 बिबटे पाठवले होते त्याच धर्तीवरती या तालुक्यातले अनेक बिबटे वनतारा असेल किंवा इतर जंगलांमध्ये देशातल्या पाठवले जावेत, किंबहुना जे काही बिबटे राहतील मादी बिबट त्याचं नसबंदी करावी अशा प्रकारचा प्रस्ताव आहे. केंद्रामध्ये खासदार डॉक्टर कोल्हे साहेबांना आम्ही सगळ्यांनी विनंती केली आहे. मागच्या 4-5 दिवसापूर्वी इथं मिटिंग झाली. शेतकरी इतका मेटाकुटीला आलाय की घराच्या बाहेर पडणं नामुष्की झालेली आहे. त्यामुळं त्या बाबतीत देखील सरकारने याच्यावरती विचार करून तातडीने या प्रश्नावरती आपला निर्णय घेतला पाहिजे, अन्यथा शिवसेनेच्या वतीनं प्रचंड प्रमाणात मोठं आंदोलन या तालुक्यामध्ये केले जाईल. पुन्हा एकदा या तालुक्यामध्ये बिबट मुक्ती व्हावी, बिबट मुक्त तालुका व्हावा, बिबट्यांना जेरबंद करून त्यांना कुठेतरी पाठवून द्यावं आणि आमचं जगणं सुसह्य करावं अशा प्रकारची एक मागणी आहे. दुसरी मागणी महत्वाची की पीक विम्याच्या संदर्भात सरकारने मोठ्या गाजावाजा करून 1 रुपयामध्ये पीक विमा, 1 रुपयामध्ये पीक विमा खूप जाहिरात केली. खरं तर रुपयाच्या पीक विम्याला हजारो कोटी रुपयाचा जाहिरातींचा खर्च केला, पण आज काय परिस्थिती आहे, शेतकऱ्यांच्या शेतविमा देणाऱ्या कंपन्या त्या गब्बर झाल्या, पण शेतकऱ्याला कुठेही पीक विमा व्यवस्थित मिळत नाही. त्या पीक विमा कंपन्यांना देखील वटणीवर आणण्याचं काम सरकारचं आहे आणि शेतकऱ्याला 100% कर्जमाफी करण्याचं काम देखील सरकारचं आहे. आमची आपल्या माध्यमातून विनंती आहे, आदरणीय तहसीलदार साहेबांना आमची विनंती आहे की या आमचं म्हणणं सरकारपर्यंत पोहोचवावं आणि तातडीनं जर या सगळ्या गोष्टींचा विचार केला गेला नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं तालुक्यामध्ये प्रचंड प्रमाणात मोठं आंदोलन केलं जाईल. पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून शेतकऱ्यांना 100% कर्जमाफी मिळावी, शेतकऱ्यांना आपदग्रस्त शेतकऱ्यांना तातडीची मदत मिळावी, पीक विमा कंपन्यांना जाब विचारून शेतकऱ्यांना पीक विमा दिला जावा आणि या तालुक्यातून बिबट हद्दपार करावा अशा प्रकारची आमची शिवसेनेची मागणी आहे. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं विशेषत्वानं पत्रकार मित्रांनी खरं तर काल आम्हाला पक्षाकडून आदेश आला की तातडीने हे आंदोलन आज करायचंय. काल सगळ्या आमच्या सहकाऱ्यांना फोन केला. आज त्यानिमित्तानं आमचे उपजिल्हा प्रमुख शरदांना चौधरी असतील, आमचे उपतालुका प्रमुख सगळे उपस्थित आहेत, महिला आघाडीचे आमच्या ज्योत्स्नाताई महाबरे, शोभाताई पाचपुते, युवा सेनेचे आमचे सनीभाऊ भोर असतील, सागरजी मंडलिक असतील, आमचे उपतालुका प्रमुख बंशी शेठ, राहुल, आदरणीय उत्तम मामा काशीद आहेत, ॲडव्होकेट तांबे साहेब आहेत, बाळासाहेब आहेत, शिवाजीराजे आहेत, आमचे मोहनराव बांगर, मंगेशांना, रामदास मामा, बालसराफ सगळेच कार्यकर्ते, तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, उपविभाग प्रमुख, आमचे सगळे सहकारी, रोहिदासजी तांबे, सगळ्यांची नावं घेतील याच्यातून आपल्या लक्षात येईल की शिवसैनिक आजही ताकदीने इथं उभा आहे आणि शेतकऱ्यांचे प्रश्न, नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्हाला वंदनीय शिवसेना प्रमुखांनी दिलेला मंत्र आहे 80% समाजकारण आणि 20% राजकारण. उद्धवजींच्या नेतृत्वाखाली, आदित्य साहेबांच्या नेतृत्वाखाली हा शिवसैनिक कालही रस्त्यावर होता आणि आजही शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी रस्त्यावर आहे. पुन्हा एकदा आपल्या मार्फत मागणी आहे की आमच्या शेतकऱ्यांचं 100% कर्ज माफ व्हावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुरुदेव.
शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा.
विजय असो. छत्रपती शिवाजी महाराज की. उद्धव साहेब आगे बढ़ो, आदित्य साहेब आगे बढ़ो. शेतकऱ्यांना 100% कर्जमाफी, जुन्नर तालुका बिबट मुक्त. धन्यवाद.
आपदग्रस्त शेतकऱ्यांना मदत झालीच पाहिजे. शिवसेना, शिवसेना.
ताई या पुढं.
पक्ष प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांचा.
विजय असो.
तालुक्यामध्ये पावसामुळे पिकांचं खूप नुकसान झालेलं आहे. आपण पंचनामे सुरू करतोय, काय अपडेट आहे सर?
आपल्याकडं तालुक्यामध्ये जो पाऊस झाला मध्यंतरी, त्यामध्ये ऑलरेडी आपल्याला शासनाच्या आदेशाप्रमाणे आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या सूचनेप्रमाणे तात्काळ पंचनामे आपण चालू केलेले. आत्ता जो ह्या महिन्यातला जो पाऊस झाला सप्टेंबर महिन्यात, त्यामध्ये आपल्याला सांगू इच्छितो की आपल्या तालुक्यामध्ये पावसापासून काही नुकसान झालेलं आहे आणि तसंच जे धरणातलं जे पाणी सोडण्यात आलं होतं की अचानक पाऊस झाल्यामुळे, त्यामुळे ते धरणाच्या कडेच्या ज्या जमिनी आहे की त्याचंही बरंचसं म्हणजे नदीचं पाणी त्या शेतात गेल्याने त्या धरणाच्या पाण्यामुळे काही नुकसान झाले, पावसामुळे त्याच्यामुळे असे दोन्ही प्रकारचे पंचनामे आपण करायला सांगितलेले आहे. त्यामध्ये पंचनामे ऑलमोस्ट आपले सर्व संपलेले आहेत. त्यामध्ये आता तीच माहिती आमची घ्यायची चालू आहे आणि त्यामध्ये ती त्याची माहिती आकडेवारी पण तुम्हाला एवढ्या 1-2 दिवसात हे जाईल. त्यानंतर आम्ही आपल्या माध्यमातून हे सांगू इच्छितो किंवा गावोगावी पंचनामे चालू आहे, याच्यातही जर समजा काही शेतकऱ्यांकडे जर पंचनामे राहिले असेल तर आपल्यामार्फत आवाहनही करतो की त्या शेतकऱ्यांनी तात्काळ आमच्या ग्राम महसूल अधिकारी, ग्रामसेवक किंवा कृषी अधिकारी यांना संपर्क साधून आपले पंचनामे झाले की नाही किंवा राहिले असेल तर तेही करून घेणे.
सर, बिबट्याची समस्या गंभीर आहे. दररोज कुठले ना कुठे, कुठल्या ना कुठल्या गावात मानवावर, पाळीव प्राण्यावर हल्ला होतोय. सर, वन खात्याकडनं म्हणावं असं लक्ष दिलं जात नाही.
आता पाठीमागच्या आठवड्यातच एक तालुक्यातले सर्वपक्षीय वन खात्याच्या सर्व अधिकाऱ्यांनी सर्वपक्षीय बैठक झालेली आहे. त्याच्या अनुषंगाने जे काही सूचना प्राप्त झाल्या आहेत त्याही स्वतः CCF साहेब होते सदरच्या मीटिंगला आणि आता आम्ही समन्वय साधून आता त्या संदर्भात आता एक जिल्हाधिकाऱ्यांकडे बैठक आयोजित करण्याचं त्याविषयी पण ठरलेलं आहे. म्हणजे त्यामध्ये इमिजिएट करावे लागणारे उपाय आणि म्हणजे बिबटमुक्त जुन्नर तालुका करण्याच्या अनुषंगाने जे आपल्याला उपाय आहे त्याच्या अनुषंगाने फॉरेस्ट विभागाकडनं प्रस्ताव सादर केलेला आहे. त्यामध्ये फॉरेस्ट विभागाकडनं जी काही उपाययोजना करायची आहे त्याचं जे काही हे मार्गदर्शन ते CCF साहेबांनी केलेलं आहे. आम्ही त्यामध्ये समन्वय साधून त्यामध्ये काय प्रगती झालेली त्याची आपल्याला माहिती देतो.
याच्यावर.
हां.
पक्षप्रमुख आदरणीय उद्धव.
कोर्ट कुठे?
यांच्या सूचनेनुसार आणि पक्षाचे नेते आदित्य साहेब यांच्या सूचनेनुसार आपण जो शेतकरी मेळावा, त्यांचं शेतकरी म्हणजे निवेदन देण्यासाठी उपस्थित आपण शिवसेना पक्षाच्या वतीने सर्व जे उपस्थित होते, मी आपल्या तहसीलदार साहेबांचं आणि उपस्थित संबंधित अधिकाऱ्यांचं आपल्या शिवसेना पक्षाच्या वतीने आभार मानतो.
पोच दे.
धन्यवाद. जय जय महाराष्ट्र, जय शिवराय.